वास्तूमध्ये बघायला गेलात तर दिशा दिशा एवढ्या महत्त्वाच्या आहेत की प्रत्येक गोष्टीला दिशा आहे.
हं.
आज तुम्ही बघा पंचतत्वांच्या दिशा आहेत, जे मी आता तुम्हाला पंचतत्व सांगितलं, पंचतत्वांच्या दिशा आहेत, 12 राशींच्या पण दिशा आहेत. मला तुम्ही सांगा कुठल्या गोष्टींना दिशा नाहीत? नवग्रहांना पण दिशा आहेत.
बरोबर.
म्हणून म्हटलं जातं, म्हणून मी नेहमी म्हणतो, जर तुमची दिशा बरोबर असेल तर आयुष्याची दशा बरोबर राहते.
बरोबर. मग वास्तुशास्त्रामध्ये कोणती दिशा महत्त्वाची आहे?
वास्तुशास्त्रामध्ये प्रत्येक दिशेला एक महत्त्व दिलेलं आहे. प्रत्येक तत्वाची एक दिशा आहे, प्रत्येक ग्रहाची एक दिशा आहे. तुम्हाला तत्वांबद्दल आधी दिशा सांगेन. जलतत्वाची दिशा आहे उत्तर. पूर्वेला आपलं वायुतत्व आहे, आग्नेयाला आणि दक्षिणेला आपले अग्नितत्व आहे, नैऋत्यला पृथ्वीतत्व आहे आणि पश्चिमेला आकाशतत्व आहे. तर ह्या तत्वांची अशी जोड आहे, हे तत्वांची ह्या दिशा आहेत. त्यानुसार आपण वास्तूमध्ये जसं जलतत्व आहे म्हणजे जल म्हणजे पाणी म्हणजे थंड, जलतत्व हे उत्तरेला आहे. म्हणून घरातल्या कुठल्याही घराच्या उत्तरेला तुम्ही जाताय, कुठल्याही घराच्या उत्तरेचा वरंडा, उत्तरेचा जो कंपाऊंड, बाल्कनी तुम्ही काय म्हणाल, तिथे तुम्ही थंडावाच फील करणार.
बरोबर.
पूर्वेला जेव्हा जाताय तुम्ही ते वायुतत्वाचं आहे, म्हणून पूर्वेला एंट्री का तर पूर्वेपासून सूर्यदेव, सूर्यनारायणाचं सकाळी जेव्हा आपण दर्शन घेतो तर सूर्याचे प्रकाश सकाळी सकाळी अल्ट्राव्हायोलेट रेस ते घरात आले पाहिजे. म्हणून आपले पूर्वज नेहमी सांगत गेलेत, दरवाजा कुठे असावा? पूर्वेला. त्याच्यानंतर येतो आपण आग्नेय दिशेकडे, अग्नितत्वाकडे. तर तुमचं जे किचन आहे ते अग्नितत्वाकडे का हवं? तर अग्नितत्वाची जी दिशा आहे आणि तुमचं जे जेवण बनतं, जे अन्न आपण बनवतो त्याच्यामध्ये जुन्या काळी आधी ह्या सगळ्या गोष्टी, फ्रीज हे ते सगळं नव्हतं, मायक्रोवेव्ह ओव्हन येते. तर जेवण बनल्यानंतर जेवणामध्ये छोटे मोठे जंतू, बॅक्टेरिया हे निर्माण होऊ नये म्हणून 12चं जे ऊन असतं, 12 वाजताचं जे ऊन असतं ते त्याच्यामध्ये यायला पाहिजे आणि जेवण लवकर नासावं नाही. त्याच्यानंतर हे पृथ्वी तत्व जिथे जडत्व हवं. जडत्व म्हणजे काय? तुमची जाड भिंत. जेव्हा तुम्ही 3 ते 4च्या उन्हाकडे किंवा 12 ते 3 जेव्हा तुमचं ऊन चालतं, तुमचा जो जास्त प्रवाह येतो उन्हाचा दक्षिणेकडनं, इन्फ्रारेड रेज आपल्या शरीराला चांगले नाहीत, म्हणून तिथून तुमची जडत्व पाहिजे.
ओके.
त्याच्यानंतर आपण येतो आकाशतत्व म्हणजे पश्चिमेला. जिथे तुम्ही पश्चिमेला आकाशतत्व म्हणजे आकाशाकडे तुम्ही नेहमी प्रार्थना करता किंवा तुमचं पहिलं जेव्हा काम होतं तुम्ही पहिलं काय करता? आपण असं बघतो.
बरोबर.
कुठलाही प्लेअर असू दे, कुठल्याही धर्माचा असू, आपण पहिलं नेहमी असं बघतो. म्हणजे काही झालं की पहिलं आपलं लक्ष आकाशाकडे जातं की परमेश्वरा भलं केलेस, तर आकाश तो तिकडे आहे. म्हणून मंदिराच्या सगळ्या मूर्ती पश्चिमेकडे असतात. आणि तिजोरी म्हणजे पश्चिम जी बाजू आहे, पूर्व म्हणजे सुरुवात दिवसाची आणि पश्चिम म्हणजे शेवट सूर्यास्त. म्हणून पश्चिमेकडे तुम्ही तुमचं स्टडी रूम, तुमची तिजोरी ह्या सगळ्या ठेवू शकता. तर असे ही तत्व आहेत ह्यांच्या दिशा आहेत आणि असं हे वास्तुशास्त्राशी यांचं निगडीत असं गोष्ट आहे.
बरोबर. मला हे सांगा सर, की आता आपण जे किचन ओटा करतो, किचन ओटा तुम्ही म्हणता की आग्नेय कोपऱ्यामध्ये किचन ओटा असला पाहिजे किंवा किचन असलं पाहिजे. तर त्या केसमध्ये आपण किचनच्या ईशान्य कोपऱ्याला आपण सिंक देतो.
तर सिंक ज्यावेळेस देतो आपण, तर त्यावेळेस त्या सिंकमध्ये आपण पाणी, जल म्हणजे आपण ईश्वर ह्या हिशोबाने आपण पाण्याचा यूजसुद्धा करतो आणि तिथं भांडी वगैरे जे आपले असेल ते आपण ते पण हे करतो. तर ते किती पवित्र आहे? कारण ईशान्य कोपरा हा पवित्र असला पाहिजे.
कसं आहे बघा, पूर्ण घराचं जेव्हा आपण बघतो, एक नॉर्मल एक आपण स्क्वेअर घेऊया, नॉर्मल चौकोन आहे, त्याच्यामध्ये तुमची जी ईशान्य दिशा मेन असते तिथे आपण देवघर घेतो. किचनच्या ईशान्य म्हणजे जो येतो तो जर तुम्ही पूर्णपणे जेव्हा तुम्ही ग्रेड करता, जेव्हा नकाशा पूर्णपणे काढता, तेव्हा ती जागा असते तुमची पूर्व आग्नेय म्हणजे ईस्ट साऊथ ईस्ट.
बरोबर.
तो 16 पदांमधला किंवा 16 दिशांमधला, पद नाही म्हणता येणार, 16 दिशांमधला निगेटिव्ह झोन मानला गेला आहे.
कोणता?
जे तुम्ही आता म्हणला सिंक, किचनची जी ईशान्य दिशा घेतो, जेव्हा तुम्ही पूर्ण मेजरमेंट घेता ती दिशा येते ईस्ट साऊथ ईस्ट म्हणजेच पूर्व आग्नेय, जी चर्निंगची दिशा आहे.
सिंक. ओके. ओके.
तर तिकडे तुम्ही म्हणून ते सिंक तिथे का बनवलं जातं, जर आग्नेय कोपऱ्यामध्ये तुमचा सिंक आला, जर आगेवरती पाणी आलं म्हणजे काय होणार आहे, आग राहणार आहे नाही.
नाही.
आग विझणं म्हणजे तुमच्या पैशावरती नुकसान. ज्या ज्या आग्नेय कोपऱ्यामध्ये सिंक आहेत त्यांच्या घरामध्ये तुम्ही एकतरी आजारी माणूस बघणार, काय ना काय घटित झालेलं असणार, काय ना काय अघटित झालेलं असणार, अपघात झालेला असणार, पैसे टिकत नसणार घरामध्ये, पेमेंट थांबत असणार कस्टमरचे, ह्या गोष्टी होतात. म्हणून आग्नेय दिशेला ती शेगडी पाहिजे. जो किचनचा ईशान्य आहे तो पूर्ण जेव्हा तुम्ही ग्रीड करता तो तो पूर्व आग्नेय असतो आणि तिथे सिंक चालतं.
ओके. पूर्व आग्नेय.
पूर्व आग्नेय असतो तिथे सिंक चालतं, त्याला ईस्ट साऊथ ईस्ट म्हणतात इंग्लिशमध्ये.
ओके.
आणि म्हणून तिथे सिंक दिलं.
ओके ओके.
म्हणून सांगितलं आहे किचनमध्ये राहिल्यावर ईशान्येला पाणी, जलतत्व हे पावित्र्याचं आहे आणि म्हणून भांडी तिथे ठेवू नये, भांडी घासून तुम्ही साफ ठेवावं.
किचन ओट्याचा कलर, ग्रानाइटचा कलर कोणता पाहिजे? आता बऱ्याच ठिकाणी आपण ब्लॅक कलर वापरतो, तर तो कितपत योग्य आहे? आणखीन तो नसेल तर तो दुसरा कोणता कलर यूज करता येईल त्या ठिकाणी?
ओके. किचन ओटा हा जर तुमचं पूर्वेपासून किंवा उत्तरेपासून आग्नेयापर्यंत किचन असेल तर हिरवा कलर असावा. तर का? तर मगाशी मी तुम्हाला तत्वांचं सांगितलं, तर प्रत्येक तत्व एका तत्वापासून दुसरा तत्व बनत गेलं आहे. तसंच प्रत्येक तत्वाचं दोन तत्वांशी मैत्री आहे आणि दोन तत्वांशी शत्रुत्व आहे. कसं? तर पाण्यापासून झाड बनतं, झाडेपासून आग बनते, आगापासून राख आणि मग परत त्याची स्टीम, आकाश आणि पाऊस. तर जलतत्वाचं हे झाडाबरोबर चालेल, कारण की जलापासून झाड बनतं, जलाचं आगेबरोबर चालेल, पाण्याची आणि आगाची दोस्ती होऊ शकते.
नाहीच होऊ शकत.
मग तसं पाण्यापासून जर तुम्ही बघताय तर कलर, जसं मी जलतत्वाचा तुम्हाला कलर सांगितला, जलतत्वाचा कलर आहे ब्लू, ग्रीन आणि ब्लॅक.
ब्लू
तर जर आग आहे, अग्नी आहे, त्याच्याखाली काळा कडप्पा म्हणजे आगेवरती पाणी किंवा पाण्यावरती आग आली तर चालणार आहे का? नाही, तुमचं नुकसान होणार आहे.
नाही चालणार.
म्हणून तर हे बॅलन्स कसं केलं जातं, तर जलतत्वाची दोस्ती आहे पूर्वेकडे म्हणजेच वायुतत्व आणि आकाशतत्व, दुश्मनी आहे पृथ्वीतत्व आणि अग्नितत्वाबरोबर. तसंच वायुतत्वाशी, वायुतत्व म्हणून काय आहे, दोघांना बॅलन्स करायला, तो जलाबरोबर पण जातो आणि आगेबरोबर पण जातो.
बरोबर.
तर वायुतत्वाशी दोस्ती आहे जल आणि अग्नी, दुश्मनी आहे पृथ्वीतत्व आणि आकाशतत्व. तसंच अग्नितत्वाचं वायूबरोबर चालतं आणि पृथ्वीबरोबर चालतं, आकाश आणि जलाबरोबर चालत नाही. आपण तत्वांचं जसं म्हणालो तसं ह्या पृथ्वीचे निर्माता जगतपिता. आपण पहिलं क्रिएटर बोलू, त्याच्यानंतर सस्टेनर आणि डेस्ट्रॉयर. तर ब्रह्मा, विष्णू, महेश. ब्रह्मांचं काम आहे निर्माण करणं, जन्माला घालणं. विष्णूंचं काम आहे तुमच्या आयुष्यात जन्मापासून मृत्यूपर्यंत तुम्हाला पालनहार करणं, नेणं. आणि महेशाचं काम आहे डेस्ट्रॉय करणं, का तर परत निर्मिती होण्यासाठी नव्याने. तर प्रत्येक तत्वाचं एक निर्मिती आहे, म्हणजे एक मैत्री तत्व आहेत दोन आणि दोन शत्रुतत्व आहेत. तर जसं जलाचं झालं तर जलाबरोबर वायुतत्व आणि आकाशतत्व यांची मैत्री आहे. अग्नितत्वाचं पटत नाही, पाणी आणि आगीचं कधी पटत नाही, आणि पाणी आणि पृथ्वीचं म्हणजे जल आणि पृथ्वी तत्व यांचं पटत नाही. वायूचं जलाबरोबर म्हणजे जलतत्व आणि अग्नितत्वाबरोबर पटतं, बाकीच्या दोन तत्वांबरोबर पटत नाही. तसंच अग्नीचं पृथ्वीबरोबर आणि वायूबरोबर पटतं, बाकी दोन तत्वांशी पटत नाही. तसंच पृथ्वीचं अग्नी आणि आकाशाबरोबर बाकी तत्वांशी पटणार नाही, आणि आकाशाचं जल आणि पृथ्वीबरोबर. तशी ही प्रत्येक तत्वांची दोन डेस्ट्रॉयर आहेत आणि दोन निर्माते आहेत. ह्या तत्वांची अशी दोस्ती आहे.
बरोबर. मला हे सांगा सर, बरेच ठिकाणी असं बोललं जातं की ईशान्य कोपऱ्याला तुळशी वृंदावन असावं, काही ठिकाणी बोलतात की नैऋत्यला असावं, काही ठिकाणी बोलतात की आग्नेयाला असावं, पण त्याची नेमकी दिशा योग्य कोणती?
वास्तुशास्त्रानुसार 16 दिशांमध्ये एक दिशा आहे उत्तर ईशान्य.
बरोबर. आतापर्यंत आम्हाला सर फक्त 8 दिशा माहिती होत्या, ह्या 16 दिशा आज पहिल्यांदाच ऐकतोय मी.
हो.
16 दिशांचं आम्हाला थोडंसं महत्त्व सांगा ना.
हो, नक्की. पहिलं तुम्ही मुख्य दिशा ऐकला असेल, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. त्याच्यानंतर त्याच्या उपदिशा येतात ईशान्य, आग्नेय, नैऋत्य आणि वायव्य.
होय.
त्या प्रत्येक ह्या 8 दिशांच्या मध्ये पण जसं उत्तर आणि ईशान्येच्या मध्ये आहे उत्तर ईशान्य, ईशान्य आणि पूर्वेच्या मध्ये आहे पूर्व ईशान्य, पूर्व आणि आग्नेयच्या मध्ये आहे पूर्व आग्नेय, आग्नेय आणि दक्षिणेच्या मध्ये दक्षिण आग्नेय, दक्षिण आणि नैऋत्याच्या मध्ये दक्षिण नैऋत्य, नैऋत्य आणि पश्चिमेच्या मध्ये नैऋत्य पश्चिम म्हणजे पश्चिम नैऋत्य, पश्चिम आणि वायव्याच्या मध्ये पश्चिम वायव्य, आणि सगळ्यात शेवटची दिशा आहे जी उत्तर वायव्य आणि उत्तरेच्या मधली म्हणजे उत्तर वायव्य. अशा ह्या मिळून 16 दिशा आहेत आणि प्रत्येक दिशेचं एक महत्त्व आहे. जसं उत्तरेचं महत्त्व आहे तुम्हाला नवीन संधी निर्माण करणं, चुंबकीय शक्ती आहे तिथे जे तुम्ही ठेवता त्या गोष्टी तुमच्या वाढत जातात उत्तरेला. म्हणून आपण म्हणतो नेहमी की उत्तर उत्तर तुझी प्रगती व्हावी म्हणून.
बरोबर.
उत्तर दिशा ही प्रगतीची आहे म्हणून उत्तर दिशेला जडत्व नसावं. उत्तर ईशान्य दिशा आहे ती इम्युनिटी म्हणजे तब्येतीची, तिचं काम आहे तुमची तब्येत चांगलं ठेवणं उत्तर ईशान्य. ईशान्यची दिशा जी आहे ती तुमचं निसर्गाचा सगळ्यात पहिला जो सूर्यकिरण आहे तो जो दिसत नाही आपल्याला तो ईशान्येला पडतो. म्हणजे तुमच्या आयुष्याची सुरुवात ईशान्यपासून होते आणि ईशान्यपासून तुमच्या आयुष्याची सुरुवात ईशान्येपासून होते, दिवसाची सुरुवात ईशान्येपासून होते. तुमचं डोकं, वास्तुपुरुषाचं डोकं हे ईशान्येला आहे म्हणून ईशान्य तुमचं काम करते माइंड क्लॅरिटी. तुमच्या आज आपण ह्या पॉडकास्टला बसलो, तुमच्या दिवसाची कामं किंवा आयुष्यातली सगळी कामं तुमची इथून चालू होतात. डोक्यात जेव्हा विचार येतो चांगला तेव्हाच माणूस कामाला लागतो. तर ईशान्य दिशाचं काम आहे डोकं क्लिअरिटी, विजन चांगलं ठेवणं.
पूर्व ईशान्येचं काम आहे तुमचं क्रिएटिव्हिटी चांगले ठेवणे, तुमचं क्रिएटिव्हिटी कशी आहे काय आहे त्याचं काम. पूर्वेचं काम आहे तुम्हाला जगाशी जोडण्याचं. म्हणून पूर्वेला तुम्ही जर बघाल तर पूर्वेला नेहमी तुम्हाला तुमच्या शहरामध्ये किंवा कनेक्ट व्हायचं आहे कोणाशी तर तुमचं काम आहे पूर्व.
बरोबर.
पूर्व हे काम आहे चैतन्य, उत्साह, प्राणशक्ती आहे पूर्वेला. सूर्यदेव तिथून येतात पूर्वेकडे. पूर्व आग्नेयाचं काम आहे चर्निंग करणं, चर्निंग किंवा ॲनालायझिंग. जर रिसर्च टीम असेल कुठल्याही ऑफिसमध्ये तर ती पूर्व आग्नेयाला असावी. आग्नेयाचं काम आहे तुमच्या शुक्रग्रह म्हणजे तुमचं रोलिंग, पैशाची जी रोलिंग आहे, पैसा आणणं तुमच्याकडे, पैसा टिकवून ठेवणं, तुमचे पेमेंट्स हे आग्नेयाचं काम आहे. दक्षिण आग्नेय तुमचं काम आहे पॉवर आणि कॉन्फिडन्स. तुमचं जी पॉवर आणि कॉन्फिडन्स आहे ती दक्षिण आग्नेयाला आहे. दक्षिण काम करते तुमच्या यश, मान, कीर्ती आणि रिलॅक्सवर. म्हणजे दक्षिण राजाची दिशा ही दक्षिणेला असते.
बरोबर.
आणि झोपल्याला रिलॅक्स व्हायचं आहे, तुम्हाला झोपायचं असेल तर दक्षिण दिशा ही नेहमी चांगली. तुमच्या दक्षिणेला जर तुम्ही बघाल, जगाचं दक्षिण घ्या, फेमस आणि पैसा. भारताचं दक्षिण घ्या, फेमस आहेत, पब्लिसिटी आहे, पैसा आहे. टॉलिवूड, हॉलिवूड, बॉलिवूड इंडस्ट्री सगळी जेवढी बघता तुम्ही, पण तुम्ही साऊथ जेव्हा बघता भारताचं, तुम्ही बघा त्यांचे मूवीज किती चालतात. महाराष्ट्राचं साऊथ घ्या, मुंबईचं साऊथ घ्या, तुम्हाला नेहमी यशमान, कीर्ती आणि मोठी लोकच भेटणार.
बरोबर.
दक्षिण नैऋत्य तुम्हाला जे काय नको आहे आयुष्यामध्ये, जे काय घालवायचं आहे ते दक्षिण नैऋत्य. म्हणून दक्षिण नैऋत्य निगेटिव्ह झोन आहे. तिथे तुमचं तिजोरी किंवा झोपण्याचं डोकं आलं तर तुम्ही आयुष्यात भरपूर दुःख कष्ट तुम्हाला झेलायला लागणार आहेत. नैऋत्यला तुमचं पृथ्वीतत्व आहे. नैऋत्यला घरातला सगळ्यात वयस्कर माणूस, मास्टर बेडरूमचं कुठे कुठे गैरसमज झाला आहे, मिसअंडरस्टँडिंग झाली आहे की मास्टर बेडरूममधले घरातला कमवता कमवता असं नाही, मास्टर पृथ्वीतत्व तिकडे आहे, तिकडे नैऋत्य दिशा तिथे आहे. तिथे स्टेबिलिटी म्हणजे मूळ तुमचं रूट कुठून आहे, म्हणजे आपलं मूळ म्हणजे आपले आजोबा किंवा जे मोठे थोर व्यक्ती आपल्या घरात आज आहेत आपल्याबरोबर, त्यांची दिशा आहे ती पृथ्वीतत्व.
बरोबर.
तर पृथ्वीतत्व ही तुमच्या रूट्सची आहे, स्टेबिलिटीची दिशा आहे. त्याच्यापुढे येतात पश्चिम नैऋत्य. पश्चिम नैऋत्यचं काम काय, तुमची कुठलीही गोष्ट तुमच्याकडे आहे ती तशीच्या तशी सेव्हिंग करणं किंवा वाढवणं, म्हणून तिथे तिजोरी. पश्चिम दिशा तुमची इच्छापूर्ती आणि गेन्स आहे. तुम्ही पुण्याचं पश्चिम बघा, तुम्हाला तिकडे सगळे बिझनेस उभे दिसणार. पश्चिम दिशा इच्छापूर्तीचे गेन्स. इच्छापूर्ती म्हणजे काय, प्रत्येक इच्छापूर्ती देवता आहेत महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये, त्यांची मूर्ती, त्यांचं पाषाण तुम्हाला पश्चिमेलाच दिसणार.
बरोबर.
पुण्यात जावा, मुंबईत जावा, महाराष्ट्रात किंवा भारतात कुठेही जावा. त्याच्यानंतर आहे पश्चिम वायव्य, जी तुमची निगेटिव्ह झोन आहे, ती तुमची डिटॉक्सिफायची झोन आहे. तर तिकडे म्हणून सांगितलं जातं तिथे वॉशरूम किंवा सेप्टिक टँक आलेली चालते. त्याच्यानंतर जी दिशा आहे ती वायव्य. वायव्य दिशा ही सपोर्टची आहे. वायव्य दिशा ही आपली आई आहे, जी आपल्या कुठल्याही कामामध्ये नेहमी आपल्याला सपोर्ट करते, कळत न कळत.
बरोबर.
त्याच्यानंतर उत्तर वायव्य दिशा संतान प्राप्तीसाठी चांगली, म्हणून तिथे लग्न झालेल्यांचं बेडरूम तिकडे असावं. पण 15 वर्षाच्या वरती मुलगा तिथे झोपू नये, कारण की तो चंचल होऊ शकतो, चुकीच्या मार्गाला जाऊ शकतो. अशा 16 दिशांचं महत्त्व आहे विनायकजी.